आणि हायकोर्टानं कृषी साहित्य घोटाळा प्रकरणी धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांचा राज्य मंत्रिमंडळामध्ये प्रवेश होणार असल्याचा दावा केला जातोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा याबाबत सूतोवाच केले. पाहूयात याच संदर्भातला जय महाराष्ट्राचा खास रिपोर्ट.
पुढील 2 ते 3 दिवसात माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा निश्चित मानला जातोय. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळामध्ये पुन्हा प्रवेश होणार असल्याचं म्हटलं जात आहे. धनंजय मुंडे मंत्रिमंडळातून बाहेर का गेले ते सुरुवातीला पाहूयात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर 2024 रोजी निर्घृण हत्या झाली. या हत्येशी संबंधित खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आली. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय. विरोधकांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला. मुंडेंवर कृषी साहित्य खरेदी प्रकरणात घोटाळा केल्याचाही आरोप होता. पण उच्च न्यायालयानं कृषी साहित्य घोटाळा प्रकरणी धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिल्यामुळं आता पुन्हा त्यांचा राज्य मंत्रिमंडळामध्ये प्रवेश होणार असल्याचा दावा केला जातोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही याबाबत सूतोवाच केलेत.
अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय, त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
धनंजय मुंडे मंत्रिमंडळामध्ये आल्यानंतर त्यांना पुन्हा कृषी मंत्रीपद दिलं जाईल असं म्हटलं जात आहे आणि याचं कारण आहे ते म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर आलेलं संकट. रम्मी प्रकरणामुळे कोकाटे अडचणीमध्ये आलेत आणि 2 ते 3 दिवसात ते राजीनामा देणार असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र मंत्रिमंडळामध्ये मुंडेंचा समावेश करणं अजितदादांना कठीण जाणार असं सध्या दिसतंय आणि याचं कारण आहे मंत्री छगन भुजबळ यांचं वक्तव्य.
असं आहे की अजितदादाने स्पष्ट सांगितलेलं, आम्ही मंगळवारी ते त्यांना भेटणार आहे, चर्चा करणार आहे, नंतर काही निर्णय होईल ते करतील अजितदादा. मला काय कल्पना नाही.
कोकाटे गेल्यानंतर धनंजय मुंडेंची एंट्री होऊ शकते अशी आता.
मला काय माहिती नाही, मी कसं सांगणार? म्हणजे अगोदर सीट जागा खाली नाही आहे, तुम्ही त्याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारून मला काय उत्तर मी देणार?
एकूणच धनंजय मुंडे मंत्रिमंडळामध्ये पुन्हा आले तर त्यांच्यासाठी ते सुखकर असेल असं मात्र वाटत नाहीये. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.